डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांची शुक्रवारी मलकापुरात जाहीर सभा. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I व मित्रपक्षांच्या महायुतीचे कराड दक्षिणमधील अधिकृत उमेदवार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रचारार्थ मलकापूर येथे राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. शुक्रवारी दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता मलकापुरातील बैलबाजार रोडवरील श्री गणपती मंदिरामागील भव्य पटांगणावर ही सभा होणार आहे. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोचला आहे. या निवडणुकीच्या प्रचाराला भाजपा महायुतीचे कराड दक्षिणचे उमेदवार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी आघाडी घेत राष्ट्रीय व राज्य पातळीवर नेत्यांच्या सभांच्या माध्यमातून प्रचाराचे रान चांगलेच तापविण्याचे प्रयत्न सुरू केला आहे. नुकतीच विंग, तालुका कराड येथे केंद्रीय गृहमंत्री नामदार अमित शहा यांची अलोट गर्दीत जाहीर सभा पार पडली. त्यानंतर आता मलकापूर, तालुका कराड येथे शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजता उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला जिल्ह्यातील भाजपा आणि महायुतीतील घटक पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. या सभेची मलकापुरातील भव्य पटांगणावर जय्यत तयारी सुरू असून कार्यकर्त्यांनी व जनतेने मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित राहावे, असे आवाहन भाजपचे तालुका अध्यक्ष पैलवान धनंजय पाटील यांनी केले आहे. संतोष कदम, S K crime news, Karad.